नमस्कार, माझं नाव सायली राजेश खडपे. मी इथे मासिक सुरक्षाचं जे मीटिंग होती ती अटेंड करण्यासाठी आली होती आणि मॅडमनी आम्हाला जे पण इन्फॉर्मेशन दिली मासिक सुरक्षाचे जे पॅड आहेत ते आणि जे नॉर्मल बाजारामध्ये आपण वापरतो पॅड, विस्पर वगैरे कोणत्याही कंपनीचे, ते त्याच्यातला फरक त्यांनी आम्हाला दाखवून दिला. आम्ही तो हात लावून स्वतः चेक केला की आपण जेव्हा बाजारातले पॅड वापरतो तेव्हा आपल्याला खूप असं इचिंग होतं किंवा आपली चिडचिडपणा, मूड स्विंग्स खूप होतात ह्याच्यामध्ये. तर मला जे लोकांच्या अनुभवातून समजलं की मासिक सुरक्षा पॅड वापरल्यामुळे हे जे लोक स्त्रियांना होणारा जो त्रास आहे तो खूप कमी प्रमाणात झालेला आहे. माझ्या जी ओळखीची ताई जी आहे तिने मला जे सजेस्ट केलं होतं त्याच्यातून मी पण वापरलेलं आहे, तर मलासुद्धा हा फरक जाणवलेला आहे. तर मी सर्वांना हीच विनंती करीन की तुम्हीसुद्धा हा मासिक सुरक्षाचा जो पॅड आहे तो वापरा. तुम्हाला स्वतःलासुद्धा फरक जाणवावे लागेल. लोकप्रियच्या अंतर्गत जे पण प्रोडक्ट आहेत, ॲलोवेरा जेल आहे, परत हेअर ऑइल आहे, असे खूप प्रोडक्ट आहेत त्यांचे, तर ते पण सुद्धा वापरा. त्याच्याने पण फरक खूप लोकांना झालेला आहे. आणि इथे मीटिंग अटेंड केल्यानंतर जे लोकांचे अनुभव होते त्याच्यातून खूप माहिती मिळालेली आहे की लोकांना खरोखरच फरक जाणवलेला आहे. म्हणजे फक्त बोलण्यासाठी नाही तर लोकांचे अनुभव ऐकल्यानंतर त्यांना कितपत फरक पडलेला आहे हे सुद्धा आम्हाला समजलं इथे मीटिंगमध्ये. तर मी सर्वांना हीच विनंती करीन की त्यांनीसुद्धा ह्या प्रोडक्ट वापरावे. मासिक सुरक्षाचं पॅड आहे, जे पण त्यांचे प्रोडक्ट आहे ते तुम्ही वापरा, त्याच्यातून तुम्हालासुद्धा नक्कीच फरक पाहायला मिळेल. Thank you.